आता आपण आहोत मनोर पोलीस स्टेशनच्या बाहेर. भूमिपुत्र संघटनेचे अध्यक्ष आपल्याबरोबर आहे. अं, दादा, का आलेत आपण इकडे?
शिरशेत इथे दोन तारखेला झालेली घटना, त्या घटनासंदर्भात आपण पोलिसांना विचारायला आलेलो आहे का बाबा जो ह्या कुटुंबावर अन्याय झाला आहे, मारामारी झाली आहे, त्यांना त्यांना त्यांचा छळ झालेला आहे, त्या संदर्भात आपण इथे विचारणा करण्यासाठी आलो होतो. परंतु त्यांना विचारणा केल्यानंतर त्यांना आज परत एफ आरही दिलेलं नाही. आता पोलीस ठाणे अंमलदार सांगतात आम्ही तुम्हाला एफ आर देतो. म्हणजे एखादी घटना ज्या दिवशी घडते त्याच दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी एफ आर द्यायला पाहिजे, तो एफ आर न देता आज अठरा तारीख आहे, अठरा तारखेला इथे आल्यानंतर सांगतात आम्ही एफ आर देतो, अजून तपास चालू आहे, अशा पद्धतीने उत्तरं दिली आम्हाला. आणि ह्या लोकांना डोलीत टाकून बेहोश पडलेले, त्यांच्या घरात दरोड्यासारखा प्रकार घडला, त्यांच्या गळ्यातली मंगळसूत्र, गंथन आणि पैसे, अशा पद्धतीने हे सगळं एवढं मोठं कांड झाल्यानंतर सुद्धा पोलिसांनी तिथे व्यवस्थितपणे जो तपास करायला पाहिजे तो तपास केलेला नाही.
घंटा
आणि आज ते गावात राहत नाहीत, त्यांना गावात राहायचं असेल तर त्यांना पोलीस बंदोबस्त द्यायला हवा आहे, कारण पूर्ण गाव तिथला त्यांच्या विरोधात जाऊन त्यांचे घरं तोडून टाकलेत, मोडून टाकलेत, त्यांना बंदोबस्त देणं गरजेचं आहे. आज ते घरात न राहता ते बाहेरगावी राहतात, म्हणजे अशा पद्धतीची दहशत ह्या मनोर पोलीस ठाणा हद्दीत त्या हद्दीतला हा प्रकार आहे.
आणि आम्हाला
आणि इथे सिरियसली पोलिसांनी कुठली गोष्ट घेतलेली नाही.
अं, ताई, आपण कुठे राहतात?
शिरशेत.
शिरसेट.
हां
अं, मनोर पोलीस स्टेशनच्या हद्दीतील ही घटना आहे.
आवाज जोरात बोल.
हां
अं, शिरशेत गाव आहे, त्यातला शेलारपाडा या ठिकाणी ही घटना घडलेली आहे. आपल्याबरोबर ताई आहेत. ताई, काय घटना घडली तुमच्याबरोबर?
आमच्याबरोबर घटना फार जास्तच, घरात घर तर उद्ध्वस्तच केलं, दोन्ही घरं उद्ध्वस्तच समज झालीच ते. आता घर खिडक्या दरवाजे फोडून टाकले, आता राहणार कुठे, कोणाच्या याच्यावर राहणार? आम्हाला तिथे जा गेलं आणि मला बेदम मारून ना बेशुद्ध करून टाकलेलं. नंतर.
नंतर पूर्ण भांडण होऊन सगळं घराची तोडफोड, आईबाबाला बेशुद्ध करून त्याच्यानंतर पोलीस हजर होतात. आणि त्यांचा आम्ही हा व्हिडिओ सुद्धा काढलेला आहे. त्याच्यात हे मोरे मोरे म्हणून आहेत ना हे पोलीस, ते सुद्धा होते. आणि इथे विचारल्यानंतर ते सांगतात की आम्ही नव्हतो त्यांना घ्यायला.
ते डोलीत टाकून आणताना.
हे डोलीत टाकून आणतात त्यांना, आईला आणि बाबाला.
आता मला सांग, ही घटना घडली तेव्हा तुम्ही कुठे होते? घरीच होते?
हो, आम्ही घरीच होते.
पोलीस कोणी आले नाही?
नाही, पोलीस कोणी येणार आहे सगळे नाही नाही सगळं आई बाबाला बेशुद्ध करून आम्हाला, माझ्या भावाला आणि मला पण मारून त्याच्यानंतर पोलीस आले.
पोलिसांचं कुठलंही सहकार्य तुम्हाला मिळालं नाही आहे?
त्याच्यानंतर सर्व माणसं गेली आई बाबाला मारून, त्याच्यानंतर पोलीस घ्यायला आले.
त्याच्यानंतर तुम्हाला तुमच्या आईला डोलीत टाकून नेण्यात आलं?
हो, त्याच्यानंतर म्हणजे जेव्हा भांडण चालू होतं तेव्हा म्हणजे एक दीड तास झाला ते माणसं माझे घर तोडत होते, फोडत होते. अर्धा तासात आले असते ना पोलीस, पण आलेच नाही. ते फक्त पत्ता विचारत होते की तुम्ही कुठे राहता, काय म्हणजे गाव कोणता तुमचा, बस एवढंच. ते जर वेळेवर आले असते तर हे एवढं झालं नसतं. पोलिसांनी आम्हाला मदत केलेली नाही. पोलिसांनी आम्हाला मदत केलेली नाही.
पोलिसांचा न्याय देण्यासाठी दुजाभाव. पालघर जिल्ह्यातील मनोर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील शिरशेत, शेलारपाडा येथील रमा भगत यांना गावातील सरपंच आणि गावकऱ्यांनी घर लुटून जबरी मारहाण केली असताना सुद्धा त्यांची फिर्याद न घेता सरपंचांच्या दबावाला बळी पडून पोलीस अंमलदार यांनी मारहाण करणाऱ्या सामनेवाले यांची खोटी तक्रार घेऊन मार खाल्ल्या खाणाऱ्या फिर्यादी विरोधात दाखल करून घेतली आहे. यातील हकीकत अशी की जयवंती शेलार यांना दोन मुली असून त्यांच्या दोन्ही मुली रमा आणि लाडकू यांना घराचा आणि जागेचा हिस्सा देण्यास सरपंच विलास घाटाळ आणि काही गावकऱ्यांचा विरोध आहे. म्हणून त्यांनी रमा यांच्या घरावर हल्ला करून तुम्ही घर जावई येथे नकोत म्हणून घराची तोडफोड करून त्यांना घर त्यांना घरातना हिसकावून घर फोडून आणि लूट करून मारहाण केली. या मारहाणीत रमा यांच्या गळ्यातील मंगळसूत्र, कपाटात असलेले पैसे हे लुटून नेले. त्यावेळी घरात असलेल्या सर्व व्यक्तींना बेशुद्ध पडेपर्यंत मारहाण केली. त्या मारहाणीत रमा आणि तिचा नवरा हे वेदांत रुग्णालयात उपचार घेत होते. त्यांचे आलेले वैद्यकीय अहवाल पाहून सुद्धा पोलिसांनी मनोर पोलीस प्रभारी यांना विरोधी असलेले सरपंच आणि इतरांवर गुन्हा दाखल केला नाही. मारहाण झाल्यावर चार तासानंतर पोलीस आले. या गंभीर गुन्ह्याचा तपास करण्यात पोलीस चालढकल करत असल्याचे रमा भगत यांची मुलगी शर्मिला भगत यांचे म्हणणे आहे.
पालघर पोलिसांचं एक ब्रीद वाक्य आहे की आम्ही एकशे बाराला कॉल केल्यानंतर चार मिनिटात आम्ही तिकडे पोहोचतो, काही ठिकाणी नऊ मिनिटात पोहोचतात, पण आज दोन तास झाले तरी पोलीस त्यांच्या घरी पोहोचले नाही आहेत. याचा अर्थ काय की एकशे बारा पूर्णतः फेल गेलेली आहे. एस पी साहेब, एकशे बारा पूर्णतः फेल गेलेली आहे आणि ती घटना मनोरमध्ये घडलेली आहे. पालघरपासून, पालघर जिल्ह्याच्या मुख्यालयापासून मनोर हे जास्ती अंतर नाही आहे, फक्त वीस किलोमीटरचं अंतर आहे आणि तिकडे ही घटना घडलेली आहे. सतर्क पोलीस टाइमसाठी मयूर ठाकूर, पालघर.
आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रांबरोबर शेअर करा.